हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Advance. Advance च्या मराठीत अर्थ प्रगती, आगमन, आगाऊ दिलेला पैसा, उचल, पूर्वीच्या, पुढे जाणे, आगेकूच करणे, चालून जाणे, अगोदर आणणे, पुढे मांडणे, किंमत वाढणे, आगाऊ पैसे देणे किंवा उसने देणे होत आहे. Advanceला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The army is making an advance towards the border. दुसरा वाक्य आहे, I have to pay for the ticket in advance. तिसरा वाक्य आहे, An advance on wages are made. चौथा वाक्य आहे, The trip calls for careful advance planning.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.